आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी विद्या डुबे, स्वानंद न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. उल्हासनगर कॅम्प 5 येथील दसरा मैदानात शिवसेना मध्यवर्ती शाखेच्या वतीने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या संयुक्त जयंती दिनानिमित्त भव्य कोकण मालवणी महोत्सव 2019 चे आयोजन करण्यात आले आहे.
उल्हासनगरात पहिल्यांदाच आगळ्या वेगळ्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. अनेक महोत्सव या शहरात राबवले जातात, मात्र शिवसेनेने आयोजित केलेला महोत्सव म्हणजे मालवणी महोत्सव. या कोकण मालवणी महोत्सवात उल्हासनगरवासियांना कोकणातील आनंद घेता येणार आहे. उल्हासनगर शहरातील मध्यवर्ती शाखेच्या वतीने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून कोकण मालवणी महोत्सव 2019चे आयोजन केले आहे. या मालवणी महोत्सवाचे उद्घाटन kalyan उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत बोडारे आणि शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले.
कोकण मालवणी महोत्सव 2019 याचं उद्घाटन झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम उद्यापासून सुरू होणार आहे. हा कार्यक्रम जरी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती उत्सव निमित्त व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंती निमित्त 21 तारखेपर्यंत या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कार्यक्रम घेण्याचं धाडस दाखवल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उल्हासनगरमध्ये हा कोकणी महोत्सव करणं म्हणजे धाडसाचं काम आहे आणि शेखरनी ते केलं आहे. शेखर, मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक करतो आणि हा कार्यक्रम तुम्ही घेतला आहे, सातत्य ठेवा. आता शहरप्रमुखांनी सांगितलं की सगळ्यांनी यायचं आणि या ठिकाणी सहभाग नोंदवायचा, नोंदवतील. सुरुवातीला काय अडचणी येतील, काय येतील त्याच्यावर मात करा, पण जास्तीत जास्त आकर्षक आणि चांगला आपला हा कसं होईल त्या दृष्टीनं प्रयत्न करा, लोक रिस्पॉन्स देतील. उल्हासनगरचं रूपडं बदलतंय, पर्टिक्युलरली एका संस्कृतीचं, एका भाषिक ह्याचं हे शहर आता बदलत चाललंय आणि लोकांना इवन तुम्ही जर बाहेर कुठे गेला ते मालवणी चव आणि कोकणी चव हे लोक आवर्जून घेतात. त्यामुळे जरी हे इतर भाषिक जरी असतील तर हे सुद्धा तितक्याच चवीनं ते आनंद घेतील त्याचा. आणि म्हणून या उल्हासनगरमध्ये असा एक सांस्कृतिक कार्यक्रम शिवसेनेच्या माध्यमातून होणं गरजेचं होतं.
ulhasnagar कॅम्प 5 येथील दसरा मैदानात भव्य महोत्सवाचे आयोजन तर केलेच आहे. या महोत्सवातील खवय्येगिरीचा आस्वाद आता शहरवासियांना घेता यावा म्हणून सलग 10 दिवस महोत्सव सुरू राहणार आहे. याविषयीच्या प्रतिक्रिया आपण शिवसैनिकांकडूनच जाणून घेणार आहोत.
हा महोत्सव 10 ते 21 तारखेपर्यंत ठेवण्यात आलेला आहे. 10 दिवस हा उत्सव ठेवण्यात आलेला आहे. इथे डान्स प्रोग्राम महिला पोरांसाठी स्टेज आकाश पाळणे, लहान मुलांसाठी आकाश पाळणे, कोकणी मेवा, मालवणचे पदार्थ, मालवणचे पदार्थ जे जे आंब्याचे, काजूचे असे अनेक पदार्थ या मेळाव्यात विकण्यात येणार आहे. आणि तसेच सर्वांनी याचा आस्वाद घ्यावा.
आज ulhasnagar शहरामध्ये कोकणातील मालवणी मसाला किंवा मालवणी पदार्थांचा एक चांगल्या प्रकारचं आयोजन कोकण मालवणी जत्रा उत्सव म्हणून माननीय shekhar yadav मध्यवर्ती कार्यालय नगरसेवक शाखा प्रमुख आणि यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून हा जत्रा उत्सव इथे तारीख 10 ते 21च्या दरम्यान साजरा होणार आहे. त्यामध्ये मालवणातील प्रसिद्ध पदार्थ, मग ते मच्छी कढी असेल किंवा कोंबडी वडे असतील, अनेक प्रकारच्या रेसिपी या मच्छीमध्ये किंवा माशांमध्ये बनवली जाते. आणि मालवणी म्हणा किंवा मालवणीतर इतरसुद्धा जे महाराष्ट्रातील खवय्ये आहेत त्यांच्यासाठी ही फार मोठी मेजवानी आज shekhar yadav यांनी आणलेली आहे. तरी पूर्ण शहरातील नागरिकांनी, संपूर्ण उल्हासनगरमधील रहिवाशांनी येऊन इथे काही मराठी सांस्कृतिक कार्यक्रम, मराठी संस्कृतीचं जपन या माध्यमातून इथे होणार आहे. रंगारंग कार्यक्रम इथे साजरे होणार आहेत. मग त्यामध्ये लावणी असतील, लहान मुलांचे खेळ असतील, अनेक प्रकारच्या नकला असतील, अशा प्रकारचे कार्यक्रम इथे जवळजवळ उद्या आजपासून तर 21 तारखेपर्यंत होणार आहेत. त्याचप्रमाणे पाळणा असतील किंवा लहान मुलांना मजा करण्यासाठी अनेक प्रकारचे इथे खेळण्या उभ्या केलेल्या आहेत. त्या सर्वांनी लहान मुलांनी आपल्या कुटुंबासह, मोठ्या लोकांनी, मोठ्या माणसांनी आपल्या पूर्ण कुटुंबासह इथे उपस्थित राहून या संधीचा फायदा घ्यावा आणि आपल्या मुलाबाळांना एक दिवसाची एक मिनी सहल घडवून आणावी अशी मी सर्वांना आपल्या आयोजकांतर्फे विनंती करतो.
11 जानेवारी ते 21 जानेवारी या कालावधीत महोत्सव सुरू राहणार आहे. ज्यांना कोकणात जाणे शक्य होत नाही त्यांनी आपल्या कुटुंबासह उपस्थित राहून छोट्याशा कोकणाचा आनंद घ्यावा असे देखील यावेळी सांगण्यात आले आहे.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.